नमस्कार, Prabhat Samacharमध्ये आपलं मी सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेच्या जसजसं निवडणुकीचे दिवस जवळ येत आहेत तसतसंच वसई विरारमध्ये एक माहोल वेगळ्या पद्धतीने निर्माण झाला. आजच तुम्ही पाहिलं की अखंड महाराष्ट्रामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या आज निवडणुका झालेल्या आहेत आणि हा धुरळा उडालेला आहे. आणि आपण आज अ, विश्वराज सोसायटीमध्ये आहोत आणि ह्या सोसायटीमध्ये आज एक बड्डे साजरा करण्यात आला आणि आपल्याबरोबर सर आहेत. सर, काय सांगाल की आज एक अ, समाजसेवक म्हणून हरेश्वर पाटील यांचा बड्डे होता, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी सुधीर वाघमारे, उपप्राचार्य, भाऊसाहेब हिरे ज्युनियर कॉलेज. गेल्या वीस वर्षांच्यापासून या कॉम्प्लेक्समध्ये राहतो आणि हरेश्वर पाटील यांचाही माझा संबंध गेल्या वीस वर्षांच्यापासूनचा आहे. एक अफलातून व्यक्तिमत्व आहे. प्रत्येकाच्या मदतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅट आहेत, आ चार चार हजारच्या आसपास लोकसंख्या असेल, पण प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारी कोण जर व्यक्ती असेल तर आमचे हरेश्वर पाटील आहेत. त्यामुळं त्यांचा हा वाढदिवस जो आहे तो साजरा करत असताना अत्यंत आनंद होतो आहे की एका परम मित्राचा आणि खरोखर समाजाच्या विषयी जाण असणारा, गोरगरिबांच्या विषयीची ओढ असणारा असा हा कार्यकर्ता रूपी जो माणूस आहे त्याचा आपल्याला आज वाढदिवस साजरा करायला मिळतो आहे. आणि तुम्ही आत्ता जसं म्हणालात की वातावरण जे आहे महाराष्ट्राच्यामध्ये ते सगळं निवडणुकांचं वातावरण आहे, तर मी सर्वच राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की तात्पुरत्या स्वरूपामध्ये येणारे उमेदवारी मागणारे अनेक लोक असतील, पण खरोखर तळागाळातला माणूस आणि सगळ्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना जर घेऊन जाणारी कोणी व्यक्ती असेल आणि खरोखर समाजाचा दे आणि आपल्या वसई विरारचा महानगरपालिकेच्यामध्ये एक विकास करणारा जर एखादा व्यक्ती जो आहे, खरोखर चांगला व्यक्ती नगरसेवक म्हणून पाठवायचा असेल तर मला वाटतं की आमच्या हरेश्वर पाटील यांच्याशिवाय दुसरं कुठलंही नाव जे आहे ते आमच्यासमोर येत नाही. अतिशय मनमिळाऊ, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे, चोवीस तास अवेलेबल असणारं एक खूप छान असं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा अपील करेन की असाच माणूस जो आहे तो आम्हाला नगरसेवक असला पाहिजे. आमच्या मनातला नगरसेवक आहे तो जनामध्ये पोचावा ही एक आमची अपेक्षा आहे.
सर, काय सांगाल, मनातला नगरसेवक आहे जनामध्ये पोचावा, काय वाटतंय तुम्हाला?
हो, आम्ही अ, प्रथम माझं नाव सांगतो, संदेश तानवडे. ह्या कॉम्प्लेक्स म्हणजे फेडरेशनचा मी अ, सचिव आहे, संदेश तानवडे. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आम्ही रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, कितीही वाजता ह्यांना कॉल केला तर हे इझिली अवेलेबल होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, ह्यांनी कोणतं काम छोटं आहे किंवा मोठं आहे असा कधीच भेदभाव करत नाही. आणि तो माणूस माझ्यापेक्षा लहान आहे पताने किंवा असं असं ते कधीच विचार करत नाही आणि सगळ्यांना घेऊन चालणार आहे. आणि आता तुम्ही बघाल ना, कोणाला एकदम कोणी संकटात असेल तर हा व्यक्ती धावून जाणार. आता इथे आम्ही जेव्हा जेव्हा अ, स्वच्छता मोहीम राबवली तेव्हा ते स्वतः पहिल्या पहिले हजर असतात. आत काली काली आम्ही रात्रीचं तुम्हाला उदाहरण देऊ, इकडे गेटपासून त्यांनी स्वतः हातात अ, पाईप घेऊन स्वतः साफसफाई केली. म्हणजे त्यांना आवड आहे, म्हणजे स्वच्छता ठेवावी. हे असं नाही आहे की आज प्रोग्राम आहे म्हणून केलं असं नाही आहे. तर प्रोग्रॅमसाठीच असं करतात असं नाही, प्रत्येक वेळी म्हणजे दर दिवसात त्यांना वाटलं की ते स्वच्छ दिसत नाही, स्वच्छ लगेच करायला लागतात.
म्हणजे सोसायटी स्वच्छ असावं असं वाटतं.
असं असं त्यांना.
महानगरपालिका स्वच्छ करायची गरज आहे का? काय सांगा?
पहिलं प प्रथम तर आमचे दादा म्हणजे हरेश्वर पाटील, त्यांचं गाव म्हणजे नारंगी गावचे सुपुत्र आहे. नारंगी गावचे सुपुत्र असले तरी त्यांचा मुख्य उद्देश सामाजिक कार्य, सामा सामाजिक कार्य प्लस त्यांचा उद्योग क कनेरगाव कनेरगाव म्हणजे फाट रेल्वे आपला हायवेचं इकडे त्यांनी एक उद्योजक त्यांनी तयार केला.
बोला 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 तुम्ही.
तिकडे गोरगरिबांच्या मदत करून त्यांनी बरेच लोकांना रूम अवेलेबल करून दिले. तिकडचं स्वच्छता, पाय पाईपचं पाणी लाईन काय असेल तिकडे, तिकडे रोडचं काय जरी काय समस्या असेल त्या समस्यामध्ये हा व्यक्ती नेहमी धावून गेलेला आहे. म्हणजे असं नाही काय बाबा आता आपण तिकडे घर विकून झालं आहे किंवा तिकडे आपण बिल्डिंग बांधलं आहे, काय केलेलं आहे, मग त्यांना लक्ष द्यायचं नाही, हे असं या माणसाने कधीच नाही केलं. नेहमी नेहमी तिकडे गोरगरिबासाठी एका फोनवरती अवेलेबल असणारा, रात्री बारा एक वाजता घरी येणार. त्यांचा जिकडे कारकीर्द आहे कनेर गावात आहे, म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक एकमधला एकमधला एक उमदा व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक जाण असलेला व्यक्ती हा माणूस आहे. आणि म्हणून आणि तुम्ही आज प्रश्न विचारला काय तुम्हाला काय वाटतं आहे, तर आम्हाला हेच वाटतं आहे काय एक नवीन चेहरा द्यायला पाहिजे आपल्याला. आणि नवीन चेहरा म्हणजे कशासाठी द्यायला पाहिजे, महानगरपालिकेमध्ये ह्या व्यक्तीला प्रशासकीय भरपूर जाण आहे, पोलिसामध्ये चांगली यांची ओळख आहे, एक पकड आहे, कोणाशी कसं बोलायचं, कोणाला कसं सोडवून आणायचं, वाईटाचा हे कधी कधी बघत नाही, पण जे जे त्यांचं जे सत्य असेल त्या सत्याच्या पाठीमागे हा माणूस नेहमी उभा असतो. आजच्या निमित्त त्यांना मी एवढंच सांगणार का त्यांचा आज वाढदिवस आहे, वाढदिवस त्यांना खूप खूप शुभेच्छा. दादा तुम्ही असंच पुढे जात राहा, आमच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा असेल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गरिबांचा समाजसेवक आणि भावी नगरसेवक असं दृष्टिकोनातून तुमच्याकडे पाहिलं जात आहे. काय हरेश्वर पाटील साहेब सांगाल?
बऱ्याचशा माझ्या कारकिर्दीतल्या आज जवळजवळ तीस वर्ष झालं मी समाजसेवेमध्ये आहे. बऱ्याच वेळा मनामध्ये आलं का कुठेतरी आपणसुद्धा पॉलिटिकलमध्ये उतरावं, राजकारणाचा एक चेहरा म्हणून समोर यावं. बरेच वर्ष झाली तेव्हा कधी म्हणजे असं मनात येत नव्हतं, पण प्रत्यक्ष मी जमिनीवरती उतरून काम करत होतो आणि काम करताना मला असं वाटायचं की अरे आपल्याला दरवेळेस ह्याच्या त्याच्याकडे जावं लागतं, काही कामं तर आपण स्वतः करतो. आणि आज ज्या पट्ट्यामध्ये मी जवळजवळ तुम्हाला सांगतो, ह्या विरार फाट नारिंगी फाट्यापासून किंवा नारिंगी गावापासून विरार फाट्यापर्यंत जात असताना वैतरणा, खानिवडा, डोलीव, चांदी ह्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी माझा जनसंपर्क चांगल्या प्रकारे आहे. आणि मनात एक माझीही स्वतः इच्छा झाली की आपण का नगरसेवक निव म्हणून निवडणूक लढवू नये, कारण मी इच्छुक आहे. ज्या अर्थी मी पदावर न राहताही लोकांची कामं करू शकतो, कुठचाही गाजावाजा न करता. मी माझे या तीस वर्षाच्या समाजसेवेच्या कारकिर्दीमध्ये मी कधी माझे बॅनर पोस्टरबाजी कधीच केली नाही, परंतु लोकांमध्ये मी प्रत्यक्ष लोकांच्या हृदयात राहणारा माणूस आहे.
मी लोकांच्या हृदयात राहतो, माझं काम पक्कं असतं. जर कोणाला वेळेप्रसंगी अडीअडचण असली त्यांनी मला फोन केला, मी तत्पर अवेलेबल असतो. जर नसलो तर मी कोणाला तरी अरेंज करतो की बाबा त्या ठिकाणी तुम्ही जावं. आता बऱ्याच वेळेस तुम्हाला हे सांगतो, त्या पट्ट्यात असल्याकारणाने, हायवेच्या पट्ट्यात असल्याकारणाने कधी कधी ना हायवेवरती ॲक्सिडेंट होतात. ॲक्सिडेंट झाल्यानंतर इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स वगैरे नाही मिळत, पण माझ्या संपर्कात ते ॲम्ब्युलन्सवाल्यांचा सगळ्यांचा भरपूर म्हणजे नंबर आहे. मला पोलीसवाले मित्रसुद्धा सांगतात, पाटील साहेब बघा कोण असेल पटकन अरेंज करा, काहीतरी हे करा. पोलिसांचा तर संपर्क आहे, पण मी पण करतो. त्याच्यामुळे अशा बऱ्याच ठिकाणी अवेलेबल अरेंज ॲम्ब्युलन्स वगैरे करतो आहे. दुसरं लोकांमध्ये राहून लोकांसाठी काय अडल्या नडल्याला, आता कोरोनाच्या कोविडमध्ये ना, कोविडच्या काळामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष सांगितलं तर लोकांनी त्याचं भरपूर श्रेय घेतलं. कोणी कोणी थोडंसं केलं, फोटो टाकले, फोटो टाकले, कोणी एक केळं दिलं, दोन केळं दिले, ते फोटो टाकले. त्या कोविडच्या काळामध्ये मी कुठचाही गाजावाजा न करता गोरगरिबांच्या घरापर्यंत पोचलेला आहे आणि त्याचं मला श्रेय नाही आहे पाहिजे, परंतु ती परिस्थिती अशी होती. त्याच्यामुळे त्या प परिसरामध्ये राहणाऱ्या, हवेच्या पट्ट्यात राहणारे भरपूर परप्रांतीय उत्तर भारतीय लोक आहेत, भरपूर स्थानिक लेवलचे लोक आहेत, गोरगरीब आहेत. तो परून पूर्ण पट्टा थोडा मागास व पद्धतीने येतो. सगळ्यांच्या कामाला अडीअडचणीला धावतो. त्यामुळे आज मनात इच्छा झाली की आपण स्वतः नगरसेवक म्हणून का उभं राहू नये.
साहेब, लोक नगरसेवक झाल्यानंतर बदलतात, तुमच्यात काय बदल होईल का? कारण लोक बोलतात की आम्ही जी चर्चा करतो प्रत्येक जागेवर भावी नगरसेवक म्हणून तुमचं नाव घेत आहेत, पण नगरसेवक झालं त्या सीटमध्ये काहीतरी गडबड आहे असं वाटतं मला आणि बदलतात. काय सांगाल त्याविषयी?
हरेश्वर पाटील आजही जमिनीवर आहे आणि जमिनीवरतीच राहणार. मला गोल
कारण तुमच्याविषयी प्रेम बघतोय सोसायटीत, आम्ही गेली एक दोन वर्ष येतोय तर.
मला आज म्या मला ह्या कॉम्प्लेक्समध्ये राहून वीस वर्ष झाली. माझ्या कॉम्प्लेक्सच्या लोकांना विचारा, वडीलधारी लोकं आहेत, लहान मुलं आहेत, माझी मित्रमंडळी, मित्रपरिवार आहे. मी त्यांच्याकडे बसतो उठतो. मी कधीच माझी मर्यादा सोडलेली नाही, माझी जागा सोडलेली नाही. मी जमिनीवर प्रत्यक्ष उतरून जमिनीवर राहून काम करणारा माणूस आहे आणि जमिनीवरतीच राहतो. माझी मी हवेत कधी उडणारा माणूस. त्याच्यामुळे नगरसेवकपद मिळालं काय, फक्त एवढंच आहे, इच्छा ही आहे की नगरसेवक झाल्यानंतर त्याला काहीतरी एक खुर बेस असतो, एक पॉवर असते त्याच्यामध्ये, तर ते आपण प्रत्यक्ष रूपाने करू शकतो. आज लोकं काय माहिती आहे का, कुठेतरी थोडंफार करतात, लगेच फोटो, हा मेडिकल कॅम्प, हे चष्मा वाटप, हे आपल्या याच्यामध्ये आपण प्रॅक्टिकल काम करतो. त्याच्यामुळे असे कॅम्प वगैरे लावायची मला काही आवश्यकता नाही. मी लोकांच्या हृदयात राहणारा माणूस आहे. मी माझा परिचय देण्यापेक्षा आपण स्वतः थोडाफार कानोसा घेतलेला आहे, लोकांची प्रतिक्रिया विचारली, लोकांमध्ये फिरलात तुम्ही, वैतरणापासून तानसा, खानिवडा, चांदीप सगळ्या ठिकाणी, आणखीन भार बाकी जे झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत, जे चाळीमध्ये राहतात, त्यांच्याकडे आपण स्वतः गेला असेल, आपण सर्वे करा, आपल्याला दिसेल हरेश्वर पाटील काय व्यक्ती आहे काय नाही.
नक्कीच नक्कीच हरेश्वर पाटील एक समाजसेवक म्हणून काय सर काय बोलाल काय बोलाल?
आम्हाला आहे ना अ, पाटील साहेब वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व असा माणूस आम्हाला दिलेला आहे.
नक्कीच one call problem solve. Hareshwar Patil एक व्यक्तिमत्व काय आहे हे दाखवण्यासाठी आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये हरेश्वर पाटील एक नवा चेहरा म्हणून या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये येणार. प्रशासकीय जास्त चांगल्या प्रकारचं नॉलेज, तहसीलमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जे असलेली पकड, या पकडच्या माध्यमातून त्या- त्यांचे चाहते वर्ग जे आहेत ते विचार करत आहेत की आमच्याकडे खरोखरच एक चांगल्या प्रकारचा समाजसेवक आहे, पण खरोखरच त्यांच्याकडे काहीतरी राईट्स असतील तर ह्या वसईचा कायापालट करतील आणि आतापर्यंत झालेल्या वसईमध्ये भ्रष्टाचार निवडून काढतील. परत एकदा भेटणारच आहोत. कॅमेरामॅन नदीमसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.